vote जिहाद हा शब्द लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर आपण ऐकला होता आणि त्यानंतर आज पुन्हा एकदा हा शब्द महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये रुंजी घालतोय. या शब्दाला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी आज पुन्हा हवा दिली आणि ही हवा राज्यभर पसरली. फडणवीसांचं नेमकं काय लॉजिक आहे पाहूया या रिपोर्टमध्ये.
अठ्ठेचाळीस पैकी जवळजवळ चौदा लोकसभा मतदारसंघामध्ये अशा जिहादी पद्धतीनं मतदान होताना दिसलाय.
तुम्ही भ्रष्टाचारांशी निकाह लावलात बोलू का?
लोकसभा निवडणुकीत गाजलेल्या वोट जिहादनं आता विधानसभेच्या तोंडावर पुन्हा डोकं वर काढलंय. राज्यात चौदा मतदारसंघात वोट जिहादमुळे महाविकास आघाडीचा विजय झाल्याचा दावा devendra fadanvis यांनी केलाय. यासाठी धुळे लोकसभा मतदारसंघाचं उदाहरण देत गणिताची मांडणी केली आहे. धुळे ग्रामीण काँग्रेसच्या शोभा बच्छाव यांना शहात्तर हजार दोनशे सहासष्ट मतं, भाजपाचे सुरेश भामरे हे एक लाख चाळीस हजार पाचशे पाच मतांनी आघाडीवर. धुळे शहर काँग्रेसच्या शोभा बच्छाव यांना अठ्ठ्याऐंशी हजार चारशे अठ्ठावीस मतं, भाजपाच्या सुभाष भामरेंची त्र्याण्णव हजार दोनशे बासष्ट मतांनी आघाडी. सिंदखेडा शोभा बच्छाव यांना अडुसष्ट हजार चारशे चौतीस मतं, सुभाष भामरेंना एक लाख अकरा हजार आठशे एकोणपन्नास मतं. बागलाणमध्ये शोभा बच्छाव यांना अठ्ठ्याहत्तर हजार दोनशे त्रेपन्न मतं, तर भाजपाचे सुभाष भामरे एक लाख एकशे सहासष्ट मतांनी आघाडीवर. मालेगाव बाह्य शोभा बच्छाव यांना बहात्तर हजार दोनशे बेचाळीस मतं, तर भाजपाच्या सुभाष भामरे यांची एक लाख सत्तावीस हजार चारशे चोपन्न मतांनी आघाडी. दरम्यान मालेगाव मध्यमध्ये शोभा बच्छाव एक लाख अठ्ठ्याण्णव हजार आठशे एकोणसत्तर मतांनी आघाडीवर आहेत, तर अवघी चार हजार पाचशे बेचाळीस मतं भाजपाचे सुभाष भामरे यांना मिळाली आहेत. पाच मतदारसंघात एक लाख एक्क्याण्णव हजार मतांनी सुभाष भामरे आघाडीवर आहे. मालेगाव मध्यमध्ये एक लाख चौऱ्याण्णव हजार तीनशे सत्तेचाळीस शोभा बच्छाव यांना मताधिक्य दिसतंय. तीन लाख आठशे एकतीस मतांनी भाजपाचे सुभाष भामरे पराभूत झाले.
या निवडणुकीमध्ये आपण बघितलं कशा प्रकारे वोट जिहाद आपल्याला पाहायला मिळाला. वोट जिहाद, निवडणुकीतला जो वोट जिहाद आहे, अठ्ठेचाळीस पैकी जवळजवळ चौदा लोकसभा मतदारसंघामध्ये अशा जिहादी पद्धतीनं त्या ठिकाणी आपल्याला मतदान होताना दिसलाय.
भ्रष्ट लोकांची मतं चालतात, भ्रष्टाचारी, मग याचा अर्थ असा आहे की तुम्ही भ्रष्टाचारांशी निकाह लावलात बोलू का? सत्तर हजार कोटीचे घोटाळे, एकनाथ शिंदेचे घोटाळे, चाळीस आमदारांचे घोटाळे, या सगळ्या भ्रष्टाचारांना तुम्ही आपल्याबरोबर घेतलं, मग तुम्ही त्यांच्याशी निकाह लावला सांगू.
लोकसभा निवडणुकीत मुंबईतील सहा पैकी चार जागा महाविकास आघाडीनं जिंकल्या. मात्र या विजयात मुस्लिम बहुल मतदारसंघातून मविआ उमेदवारांना निर्णायक आघाडी मिळाल्याचं स्पष्ट झालंय. त्यामुळे मुंबईत यावेळी मुस्लिम मतदार पहिल्यांदा शिवसेनेच्या पाठीशी उभा राहिलाय.
vote जिहाद भाजपचा आरोप काय? दक्षिण मुंबई मतदारसंघ अरविंद सावंत बावन्न हजार सहाशे त्रेसष्ट मतांनी विजयी. मुस्लिम बहुल मुंबादेवीतून चाळीस हजार तर भायखळ्यातून सेहेचाळीस हजारांची आघाडी. मुंबई उत्तर मध्य मतदारसंघ वर्षा गायकवाड यांचा सोळा हजार पाचशे चौदा मतांनी विजय. कुर्ला, चांदिवली, वांद्रे पूर्व, कलिना या मुस्लिम बहुल मतदारसंघातून चौऱ्याहत्तर हजार मतांची निर्णायक आघाडी. ईशान्य मुंबई मतदारसंघ संजय दिना पाटील एकोणतीस हजार आठशे एकसष्ट मतांनी विजयी. मुस्लिम बहुल मानखुर्द शिवाजीनगरमधून सत्याऐंशी हजार नऊशे एकाहत्तर मतांची निर्णायक आघाडी. भिवंडी बाळामामा म्हात्रे सहासष्ट हजार एकशे एकवीस मतांनी विजयी. आझमीनगर, वाजा मोहल्ला, आजबीबी नगर, मिल्लत नगर येथून पंच्याऐंशी हजार बहात्तर मतांची निर्णायक आघाडी.
खऱ्या अर्थानं देवेंद्र फडणवीसांनी या राज्याच्या जनतेची माफी मागितली पाहिजे. वोट जिहाद हा शब्द वापरून त्यांनी या समता समतेचं समर्थन करणाऱ्या महाराष्ट्राचं अपमान करण्याचं काम जे केलेलं आहे त्यांनी यांनी जाहीर माफी मागावी, ही भूमिका काँग्रेस पक्षाची.
ते मुसलमानाच्या मतदाराला जर लव जिहाद मतदान म्हणत असतील, वोट जिहाद म्हणत असतील, तर तुम्ही वेगळं काय करताय? तु तुम्ही हिंदू मतांचा जिहाद करताय. दोघांमधला फरक काही आहे? दोघांमधला आमच्या दृष्टीने काहीच फरक नाही आहे. हा मुस्लिम जिहाद म्हणतो, हा हिंदू जिहाद म्हणतो. जिहाद जिहाद आहे.
पण प्रश्न असा पडतो की वोट जिहाद खरंच अस्तित्वात आहे का? एखाद्या समाजाला आपल्याला मतं देण्याचं आवाहन करणं याला जिहाद कसा म्हणावा? एक गठ्ठा मुस्लिम मतं विरोधात का गेली याचं चिंतन भाजप करणार की नाही? मुस्लिमांच्या पाठिंब्यावर आपण निवडून आलोय हे काही मतदारसंघातलं वास्तव महाविकास आघाडी स्वीकारणार का? हे प्रश्न या निमित्तानं उपस्थित होत आहेत. Bureau report, Pudhari news.
तर फडणवीसांच्या या विधानानंतर अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत. का, कसं, त्याचे काय सगळे परिणाम होणार आहेत आणि या सगळ्याविषयी आपण जाणून घेऊया. आपल्याबरोबर ज्येष्ठ राजकीय विश्लेषक रोहित चंदावरकर आहेत. रोहितजी, पहिला आणि एकमेव प्रश्न असाच की या सगळ्याचे आत्ता हा मुद्दा काढण्याचे आगामी विधानसभा निवडणुकीवर काय परिणाम होऊ शकतात, काय गणित असू शकतात?
महायुतीमध्ये भाजप आणि अजित पवार यांचा पक्ष यांच्यामध्ये वैचारिक मतभेद झाल्यासारखं थोडंसं या मुद्द्यावर दिसेल की भाजप ही कट्टर हिंदुत्वाची लाईन घ्यावी अशा विचारात आहे हे दिसतंय आणि अजित पवार हे त्यांचे जे पार्टनर आहेत ते मात्र मुस्लिम उमेदवारही उभे करावे आणि मुस्लिम मतही आपण घ्यावी अशा मताचे आहेत किंवा असं त्यांनी ते बोलतातही किंवा मीडियालाही ते सांगतात की आम्ही काही विशिष्ट विषयांवर आम्ही आमचं आमची विचारसरणी सोडणार नाही.
हो
त्यामुळे या प्रकारची सध्या परिस्थिती आहे. आता ह्याच्यातून पुढे भारतीय जनता पक्ष कुठे कसे उमेदवार उभे करतोय, काय करतोय वगैरे यावर सगळं ठरेल. आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भाजप हे कट्टर हिंदुत्व तर घेणार, कारण आपण बघतोय भाजपचे काही नेते, नितेश राणे असतील किंवा विदर्भामध्ये अनिल बोंडे असतील, हे सगळे हिंदुत्व, कट्टर हिंदुत्वाची भाषा त्यांनी कंटिन्यू ठेवलेली आहे, त्यामुळे ती ते चालू ठेवणार.
हम्म. खरंय.
आणि विधानसभा निवडणुकीत त्याचा परिणाम कसा होईल हे तुम्ही म्हणताय, तर ते आता कोणी आता कोणीच स्पष्ट सांगू शकणार नाही. तुम्हाला हिंदुत्वाची लाट परत महाराष्ट्रामध्ये चालेल का, किंवा हे मुद्दे सगळे जे त्यांनी घेतलेत ते मतदारांना अपील होईल होतील असे बनतील का वगैरे, या सगळ्या गोष्टींवर हे निकाल अवलंबून आहेत.
हो.
पण त्याच्यामध्ये एक भाग मगाशी मी म्हटलं तो महत्वाचा आहे की अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला हा सगळा विषय थोडासा अडचणीचा होण्याची शक्यता आहे, कारण ज्या भागात ते मतं मागायला जातील त्या ठिकाणी विशेषतः मुस्लिम उमेदवार त्यांनी जर उभे केले, मुस्लिम एरियामध्ये उभे केले, दक्षिण मुंबईमध्ये, भिवंडीमध्ये किंवा अन्य Sangli, मिरज वगैरे भागामध्ये जिकडे कुठे, तर तिथे त्यांना असं थोडं होईल की तुमचा मित्रपक्ष आणि तुमचा मुख्य पक्ष तुमच्या महायुतीतला आहे तो तर सरळ हिंदुत्व आणि ह्या हे मुद्दे चालवत आहे आणि त्या व्यतिरिक्त वोट जिहाद वगैरे असं भाषणांमध्ये म्हणतोय, तर त्याच्यावर तुम्ही काय करणार असं एक त्यांना ते अडचणीचं थोडं होऊ शकतं.
खरंय. हम्म. खरंय. खरंय. धन्यवाद रोहितजी या सविस्तर उत्तराबद्दल. म्हणजे थोडक्यात रोहितजी जे सांगत होते की इरादे नेमके काय असू शकतात हे याच्यातून आपल्याला समोर येतंय, मात्र त्या इराद्यांचे प्रत्यक्ष परिणाम काय होतील हे मात्र आत्ता सांगणं कठीण आहे. निवडणुकीमध्ये, प्रचारामध्ये या सगळ्याची हळूहळू प्रचिती येणार आहे.